अल्पवयीन विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन त्यांना दारू आणि ड्रग्सचं सेवन त्या काळात करत होते. त्यावेळी सुद्धा आम्ही तोडफोड आंदोलन केलं. कार्यक्रम सुरू होता तो उधळून लावला आणि आठ दिवस तो आम्ही पब बंद ठेवला.
शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे आपल्याबरोबर आहेत. अ, काय तुम्ही आज आंदोलन करताय? अ, वेळोवेळी पबच्या संदर्भात तुम्ही आवाज उठवला होता, अनेक पुरावे दिले होते, काही कारवाई झाल्या नाही?
त्यावेळी कारवाई झाली. जे वॉटर पार्क जे पब होतं त्याच्यावर त्याच्यामध्ये अल्पवयीन विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन त्यांना दारू आणि ड्रग्सचं सेवन त्या काळात करत होते. त्यावेळी सुद्धा आम्ही तोडफोड आंदोलन केलं. कार्यक्रम सुरू होता तो उधळून लावला. विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी पाठवलं होतं आणि आठ दिवस तो आम्ही पब बंद ठेवला. ज्यावेळी त्यांनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही अल्पवयीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश देणार नाही, तेव्हा तो पब पोलिसांच्या माध्यमातून त्यावेळच्या राजकारणाच्या माध्यमातून सुरू झाला. अतिशय आमच्यावर दबाव होता, पण त्या आम्ही दबावाला त्यावेळी झुकलो नाही आणि आजही झुकणार नाही. आज काय फक्त हा वेदांत अगरवाल दोन पबमध्ये गेला म्हणून त्या दोन पबवर बंदी आणली. बाकीचे पबमध्ये काय अल्पवयीन विद्यार्थी नसतात का? त्यांचे सीसीटीव्ही फुटेज फक्त मागच्या एक महिन्याचं चेक करा, किती अल्पवयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्या ठिकाणी ड्रग्स आणि दारूचं सेवन करतात हे आपल्या निदर्शनास येईल. आणि म्हणूनच आज शिवसेनेच्या वतीनं इतर पब सुद्धा बंद झाले पाहिजेत म्हणून मशाल मोर्चाचं आयोजन येरवडा पोलीस स्टेशनवर आम्ही करण्यात आलेलं आहे.
नाही, गृहमंत्री ते येऊन बसतात, त्यांच्यासमोर हा सगळा प्रकार सुरू आहे. ललित पाटील प्रकरण असेल त्यापासून हे ड्रग्ज प्रकरण समोर येतं, पुणे पोलिसांकडून कुठली कारवाई होत नाही.
पोलीस कारवाई करण्याला तत्पर आहेत, परंतु पोलिसांवर राजकीय दबाव हा फार मोठ्या प्रमाणात आहे.
कुठल्या कुठल्या राजकीय?
आत्ताच्या सत्ताधाऱ्यांचा दबाव हा फार मोठ्या प्रमाणात
पुण्यातले पुण्यातले काही लोक आहे,
पुण्यातले आहेत, पुण्यातल्याच राजकारण्यांच्या जमिनी या पबच्या पब उभे राहिले त्यांच्या जमिनीवर, हे आपण बघा पेपर चेक.
कुठल्या पक्षाचे?
अनेक पक्षांचे आहेत, सत्ताधारी पक्षांचे, सत्ताधारी पक्षांचे त्या तीन पक्षामध्ये सर्व जे आमदार त्या ठिकाणी तीन तीन पक्षाचे झालेले आहेत, त्या तिन्ही पक्षांच्या लोकप्रतिनिधींच्या जमिनी या ठिकाणी पबच्या लोकांसाठी दिलेल्या आहेत भाड्यानी.
नाही, कुठल्या पक्षाचे? नाही, पण सत्ताधारीमध्ये तीन पक्ष आहेत, सत्ताधारी तीन पक्ष आहेत,
हे आपण चेक केलं तर आपल्या निदर्शनाला येईल. एक दादांच्या म्हणजे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा पक्षातला एक लोकप्रतिनिधी या आरोपीच्या बाजूने जातो आणि दुसऱ्याच दिवशी याच पक्षाच्या शहराचा पदाधिकारी आयुक्तांना भेटून याच्यावर कारवाई करा असं म्हणतो. मग नेमकी दादांच्या पक्षाच्या राष्ट्रवादीची भूमिका काय आहे हे कोण विशद करणार? त्यांचा शहराचा पदाधिकारी करेल की स्वतः दादा या ठिकाणी व्यक्त होतील? पुणेकर नागरिक वाट पाहतायत की राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय आहे.
भाजपचं पण नाव घेतात.
आता सत्ताधारीमध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, जी शिंदे गटाची शिवसेना आहे, तर त्यामध्ये कोणाकोणाचा वरदहस्त या अगरवाल फॅमिलीवर आहे हे सर्वसामान्य पुणेकर जाणून आहे. आणि खरं तर मुख्य प्रश्न जो आहे की सर्वसामान्यांची मुलं या पब संस्कृतीकडे आकृष्ट होत आहेत, ती थांबली जावी अशी शिवसेनेची
नाही, काय काही दिवसापूर्वी तुम्ही आरोप केले होते की अ, शिंदे गटाचे लोक काही हप्ते वसूल करतात, या संदर्भात चर्चाही झाल्या होत्या.
आमच्या युवासेनेच्या माध्यमातून असे आरोप झाले होते आणि ते खरे होते. तुम्ही सुद्धा ती बातमी चांगल्या प्रकारे लावली होती आणि त्यावर ते प्रकरण थांबलं तात्पुरतं, पण पुन्हा एकदा ही संस्कृती मोठ्या प्रमाणात फोफावली गेली. ती शिवसेना पुणे शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे नक्की थांबवेल याबद्दल आम्हाला खात्री आहे.
नक्की संजय मोरे आहेत आणि या संदर्भात शिवसेनेकडून हे सर्व प्रकार थांबवले जातील असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा सुमित भोसलेचा सागर आवड, Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.